नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राशनधारकांसाठी खुशखबर पाहणार आहोत, ज्यामध्ये maharashtra शासनाने राशनधारकांसाठी एक मोठा निर्णय दिला आहे, तो म्हणजे एकदाच 3 महिन्याचं धान्य. याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मिरगाला सुरुवात तशी 7 जूनपासून होत असते, परंतु अचानक वादळी वारे आणि पावसाची परिस्थिती पाहता maharashtra शासनाने मोठा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे राशन कार्ड धारकांना 3 महिन्याचे धान्य देणे. त्याचं कारणही तसंच आहे. सध्या राज्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून अनेक भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचाच भाग म्हणून शासनाच्या वतीने एक प्रेस नोट काढण्यात आली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा व परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025 पर्यंतचे म्हणजे जून, जुलै, ऑगस्टपर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना 30 जून 2025 पर्यंत रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्रधान कुटुंबातील पात्र लाभार्थ्यांनी ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्याची उचल रास्त भाव दुकानातून करण्यात यावी, असे या प्रसिद्धीपत्रकात नमूद केले आहे. पात्र लाभार्थ्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याचे राशन हे 31 जून 2025 पूर्वी आपल्या राशन दुकानातून घेऊन जायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.